यार पैसे दे मला पैसे. वीस बिडी मिळणार आहेत आणि वीस बिडी म्हणजे जवळजवळ चार साडेचार हजार रुपये होतात.
ओके, पाच हजार. हम्म.
काय करणार आहेस बोल.
हम्म.
<laughs>
चल, मला ना आज सांग, तुला गोव्याची भाषा येते का कोकणी?
नाही येत.
नाही येते नाही,
समजते समजते पण येत नाही.
समजते पण येत नाही.
हा.
ओके,
काय करतोयस
मी तुला एक दोन वाक्य विचारतो, ती मला कोकणीमध्ये बोलून दाखव.
सांग.
ओके,
<laughs> आ- आ- सांगितलं तर काय देशील?
चल. आ,
चॅलेंज पाहिजे ना मला, काहीतरी मिळायला पाहिजे. शॉर्मा बिर्मा नको, मी शॉर्माला बळी पडणार नाही आज.
ओके, चल पिझ्झा चालेल.
यार पैसे दे मला पैसे.
ओके, चल. अं, चल, समज तू पाच वाक्य बरोबर सांगितलेस ना तर तुला वीस बिडी.
किती बिडी देणार? ट्वेंटी बिडी. वीस बिडी मिळणार आहेत आणि वीस बिडी म्हणजे जवळजवळ चार साडेचार हजार रुपये होतात.
अं, पाच वाक्य. चल.
विचार.
अं,
ते शब्द सांग यार, वाक्य कशाला?
वाक्य सांगणार आहेत ना, वाक्यात बोलायचे आहेत ना.
<laughs> वाक्य येणार नाही मला.
नाही, वाक्यच बोलायचे. मला बाजारला जायचं आहे.
जायचं आहे मला माका एकदा प्लीज. तू तिथे नको ठेवूस प्लीज. त्या बाबाने मला काहीतरी विचारलंय. मला बाजारात जायचं आहे.
हा,
माका बाजारात वचपाचा असा. होय,
थोडंसं आलंय बरोबर.
वचपाक जाय, राईट?
<laughs> बरोबर.
हा, माका बाजारात वचपाक जाय. वा! आता नेक्स्ट. आता कॉन्फिडन्सच वाढला माझा.
हम्म, अं, ओके, दुसरी गोष्ट, दुसरं वाक्य आहे तुला आता.
हम्म, बोल बोल.
अं, मी अं, बाजारातनं मासे आणले.
तुला बाजारच पाहिजे. मी बाजारात ना मासे आणले.
हा. हा.
मी मी बाजारातून
हम्म.
अं, मी बाजारातनं नुसते आणले. नुसते आणले. मी बाजारात मी बाजारात नुसते आणले आणले.
हम्म, नाही जमलं, चल चल चल.
हम्म. थांब थांब थांब, ज- मला विचार करू दे.
नाही जमत चल.
मी बाजारातनं नुसते आणलंय. आण आण- आणलंय.
<laughs> नाही.
होय, पूर्ण चुकलंय, जवळपास पण नाहीये.
अं, फक्त एका शब्द बरोबर आला.
नुसते मी या मी या.
नुसते. ना ना ना.
मग काय तर.
सांगू?
हा.
हांवें बाजाराच्यान नुस्तें हाडलें.
हांवें बाजार आसून
हांवें बाजारांतल्यान नुस्तें हाडलें.
हांवें बाजारांतल्यान नुस्तें आणले हाडले.
हाडलें. हां.
अरे हा चल नेक्स्ट आता.
हम्म.
आ, यार का?
पॉज कर. मला सुचत नाही, पॉज कर ना आता जरा.
हम्म.
ओके, तुका थर्ड क्वेश्चन आता.
हळू मोठ्याने बोल, आवाज जायला पाहिजे.
तुला थर्ड क्वेश्चन आता. ओके, मला पिझ्झा खायचा आहे.
माका पिझ्झा खावपाक जाय.
बरोबर.
बरोबर. माका पिझ्झा खावपाक जाय.
हम्म.
वाव, दोन तरी बरोबर आहे. मला येत नसून मी दोन बरोबर आन्सर केले.
चल, ओके, तर मग तुझं पण हे हे गेलं ना, काय ते अं, पाच पैकी पाच बरोबर म्हणायचं आता वीस दिले, वीस दिले गेले.
आ, जा. आ, थोडं काहीतरी दे मग. पिझ्झा पिझ्झा दे, पिझ्झा तीन बरोबर म्हणे.
परत परत पास कर, परत पास कर, परत पास कर.
चल चल बस, चल, ठीक आहे चल.
अं, मला काळोखाची भीती वाटते.
माका काळोखात भंय दिसता.
ना. अं, हम्म.
ना. माका अंधार. काळोख शब्द चुकला.
काळोख शब्द बरोबर आहे.
बरोबर आहे.
हम्म.
भंय दिसता पण बरोबर ना. माका काळोखात भंय जाय.
ना.
नाही. शिया माका काळोखात भंय दिसता.
नाही.
भंय नाही दिसत.
भय चुकीचं आहे. भय भय शब्द नॉर्मल आहे.
हो.
हम्म.
मग काय असणार बाबा?
मला अंधाराची भीती वाटते.
माका काळोखात अं, यार पाय दुखायला लागले. मला वाटतं बरोबर बघ, काळोखात भय दिसतच असणार यार.
<laughs>
सांग.
म्हाका काळोखाची भिरांत दिसता.
काय दिसत?
भिरांत.
भिरांत हा शब्द कधीच ऐकला नाही मी.
हम्म. <laughs>
खरं ते भय शब्दच ऐकला, भिरांत काय?
नाही, नाही. ते भिरांतच म्हणतात.
हम्म. तर आता मला काय देशील? किती?
आता चार झाले ना.
मी तीन बरोबर सांगितले, दोन चुकले.
दोन चुकले.
म्हणजे फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट बरोबर आलं माझं म्हणायला पाहिजे.
हम्म.
मग काय देतोस सांग.
<laughs> मला तुला काहीच नको एवढा विचार करण्यापेक्षा.
काय नाही देणार.
पण मी तीन
चल, तू तू पहिले सांगितलं ना, मग तुला पिझ्झा दिला ना बघ. चल, नेक्स्ट ट्युजडे पिझ्झा.
म्हणजे ऑफरवाला.
हा मग काय.
हा, आता एक बाय बाय कर.
Bye bye.
Bye. इथे इथे असं येऊन बोल बाय. मिमीची ब- कोकणी कशी होती? मस्त म्हण. मस्त. बाय.